नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड. आवकल्ले 710 क्विंटल, किमान दर आहे 4270, कमाल दर आहे 4590, सर्वसाधारण दर आहे 4425 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकल्ले 939 क्विंटल, किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4530, सर्वसाधारण दर आहे 4390 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवकल्ले 169 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवकल्ले 815 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4575, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये.